370 आमची इथं जनसंख्या आहे मुदखेडमध्ये टोटल, आणि एक नगर अध्यक्ष आपण पाडू शकतो एवढी मी गॅरंटी देतो. आणि याच्यानंतर समाजाच्या पुढं कोणी न जाता काय एक सुद्धा वोट कोणालाही करायचा नाही, हे आज ठामपणे आपण निर्णय घेऊया.
माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांना अनेक वेळा निवेदन दिले आहे. एक प्रश्न त्यांना एक निकाली काढू शकले नाहीत. साहेब, तुम्ही आम्ही संख्येनं जरी कमी असलो तरी आम्ही येणारा नगराध्यक्ष, जिल्हा परिषदचा सदस्य, पंचायत समितीचा सदस्य सुद्धा पाडायची ताकद आमच्या नाभिक समाज.
सन्माननीय माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब आम्हाला आमच्या समाजाला झुलवत ठेवलं.
एवढंच म्हणायचं आहे, जेव्हा साहेबांचा आदेश, अशोकराव चव्हाण साहेबांचा आदेश असताना शिवसाहेबांनी त्या ठिकाणी शिवसाहेबांना फोन करून, साहेब विधानसभेपूर्वी त्यांची मुलगी कन्या निवडणुकीमध्ये उभा होती, त्यावेळेस आम्हाला नांदेडला बोलवण्यात आलं होतं. नाभिक समाजाला अक्षरशः म्हणजे त्यांनी शब्द देऊन एक गांजर दिला अशा शब्दात म्हणायला काय हरकत नाही.
मुदखेड येथे नाभिक समाज संघटनेची आढावा बैठक संपन्न. खासदार अशोक चव्हाण यांनी नाभिक समाजाची दिशाभूल केल्याचा आरोप. शहरातील शासकीय विश्रामगृहात दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजी नाभिक समाजाच्या वतीने आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या आढावा बैठकीत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. बैठकीचे मुख्य मुद्दे असे: श्री संतसेना महाराज यांच्या नावानं बापूसाहेब नगर येथे ओपन प्लेसमध्ये अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या सभागृह संदर्भात चर्चा करण्यात आली. नाभिक समाज संघटनेचे ज्येष्ठ नेते देवीदास गायकवाड यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, आगामी मुदखेड नगर परिषद निवडणुकीत नाभिक समाज संघटना उमेदवार निवडून आणू शकला नाही तरीही तो उमेदवार पाडू शकतो अशी भावना व्यक्त केली. मागील काळात विधानसभा निवडणुकीपूर्वी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी संतसेना महाराजांच्या सभागृहाचा प्रश्न मार्गी लावून लेखी ठराव दिला होता. परंतु विधानसभा निवडणूक झाल्यानंतर हा ठराव मुदखेड नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्यामार्फत हा ठराव रद्द करून नाभिक समाजामध्ये नाराजी पसरली असल्याची खंत नाभिक समाज संघटनेचे गंगाधर कुचटवाड यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केले. या बैठकीचा उद्देश समाजातील विविध समस्या सोडवणे आणि समाजाच्या विकासासाठी काम करणे हा होता. नाभिक समाज संघटनेच्या वतीने विविध मागण्या आणि भूमिका यावर चर्चा करून निर्णय घेण्यात आले. नाभिक समाज संघटनेचे पदाधिकारी, समाज बांधव यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
की श्री संत सेना महाराज सभागृह, श्री संत सेना महाराज सभागृह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अण्णाभाऊ साठेंचा जीवा माले की.
जय असो. जय असो. जय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय असो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा. शिवा काशीद की.
त्यानंतर मला वाटते 270, 370, सॉरी, 370 आमची इथं जनसंख्या आहे मुदखेडमध्ये टोटल आणि एक नगर अध्यक्ष आपण पाडू शकतो एवढी मी गॅरंटी देतो. आणि याच्यानंतर समाजाच्या पुढं कोणी न जाता काय एक सुद्धा वोट कोणालाही करायचा नाही, हे आज ठामपणे आपण निर्णय घेऊया. भलेही अल्पसंख्याक आपण असत, परंतु कोणासमोर भीक मागण्याची काम तुम्ही करू नका. 10-10 रुपये तुम्ही जमा करा. त्या गल्ल्यामध्ये सगळे दुकानदार आहेत, जेवढे दुकानदार आहेत तर तेवढ्या समोर जा, तिथं पैशाचं एक टप बनवा, त्या टपामध्ये 10-10 रुपये कोणी अशोकराव चव्हाण असतील अथवा कोणी असतील, इथले स्थानिकचे तर आपल्या विरोधात आहेतच, त्यांचं अक्षरशः आपण एवढं काही चांगलं करत असते वेळेसही त्याच्या 100% आपण प्रतिसाद दिलेला आहे, तरी पण आपल्याला डावलले जाते का, कशामुळं? अरे तुम्ही लक्षात घ्या की आपण अल्पसंख्याक असल्यामुळं आपल्याला डावलले जाते. कशामुळं? अल्पसंख्याक म्हणजे बोटावर मोजण्यासारखे आपण लोक, मग बोटावर मोजण्यासारखे आहोत ना आपण, तर येणाऱ्या नगरपालिकेला तुम्ही 370 जेव्हा एका ठिकाणी येतील ना, त्यावेळेस नगराध्यक्ष किती कोटी रुपयाचा असते, किती कोटी रुपयाचा असते, त्याला पाडून दाखवा. तेव्हा मी नाभिक संघटनेला अक्षरशः मी मानत काय एकजूट व्हा आणि एकजुटीनं वोटिंग करा, एवढंच म्हणायचं आहे बस. धन्यवाद. जय संत सैना महाराज.
आज दिनांक 4/10/2025 रोज शनिवारी नाभिक समाजाच्या वतीनं या ठिकाणी
विश्राम
आढावा बैठक विश्रामगृहामध्ये बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये, आढावा बैठकीमध्ये की बा आजपर्यंत नाभिक समाजाचा संत सैना महाराज सांस्कृतिक सभागृहासाठी अनेक वर्षापासून आम्ही मागणी माजी मुख्यमंत्री निवेदन दिले आहे.
बाळासाहेब देशमुख बारटकर त्या कार्यक्रमाला अनेक राजकीय पुढारी त्या ठिकाणी पुण्यतिथीमध्ये आले होते. त्यांच्यासमोर असा विषय मांडला की बाबा आम्ही आजपर्यंत आहे की नाही माननीय अशोकराव चव्हाण साहेबांच्या संघ असून सुद्धा आम्हा नाभिक समाजाचा एक प्रश्न त्यांना एक निकाली काढू शकले नाहीत. कारण का भोकर मतदारसंघामध्ये नाभिक समाज आजपर्यंत त्यांच्याकडे वेळोवेळी मागणी करून सुद्धा सभागृह मिळत नाही, हे लाजिरवाणी गोष्ट आहे. जेणेकरून त्यांच्या मतदारसंघामध्ये भोकर, अर्धापूर, मुदखेड या ठिकाणी सभागृहाची मागणी करत असताना सुद्धा सभागृह मिळत नाही. आणि आम्ही त्या ओपन प्लेस नगरपालिकेच्या माध्यमातून शिवसाहेबांना पत्र अनेक वेळा दिले आहे. जवळपास जवळपास 20 वर्षापासून मागणी आहे आमची. अनेक बार पत्र देऊन सुद्धा इथले राजकीय पुढारी त्यांची सत्ता सुद्धा असून यांनी कोणती दखल घेत नाहीत की याचे आले निवडणूक आली, हा तुमचं काम करू आणि काम झालं की बस तुम्ही कुठले कुठे काय नाही म्हणून तुमचा समाज किती काय किती तुम्ही अशी मागणी मागता. असं आम्हाला असं म्हणायचं आहे साहेब, तुम्ही आम्ही संख्येने जरी कमी असलो तरी आम्ही येणारा नगराध्यक्ष, जिल्हा परिषदचा सदस्य, पंचायत समितीचा सदस्य सुद्धा पाडायची ताकद आमच्या नाभिक समाजामध्ये आहे, असं या ठिकाणी मी जाहीर आहे करतो. जेणेकरून प्रत्येक दुकानामधून आम्ही जर प्रचार केला तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा उमेदवार एवढा खर्च करून सुद्धा पडला जाईल, याची दक्षता घ्या. आणि प्रत्येक समाजाला छोट्या छोट्या समाजाचा प्रश्न निकाली न काढता साहेबांनी त्या छोट्या समाजाला ऐवजी काहीच प्रश्नाचं उल्लंघना करत नाहीत, म्हणजे पास करत नाहीत. जेणेकरून साहेबांना अशी विनंती करतो की साहेब, आम्ही त्या ठिकाणी ओपन प्लेस जागा मागली आहे 562 बापूसाहेब नगर गट क्रमांकमध्ये. त्या गट क्रमांकमध्ये सर्व जाती धर्माचे लोक आहेत. त्या ठिकाणी सांस्कृतिक सभागृह त्या ठिकाणी नाही आणि जेणेकरून त्या सांस्कृतिक सभागृह सर्वांना त्या ठिकाणी कार्यक्रम करण्यासाठी उपलब्ध होते. त्या ठिकाणी सर्वांच्या सह्यानिशी त्या ठिकाणी माननीय शिवसाहेबांना पत्र दिले आहे. माननीय माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांना सुद्धा पत्र दिले त्या वेळोवेळी, साहेब त्या ठिकाणी नुसता असा नाभिक समाजाचा सभागृहाचा प्रश्न होईना तुला, त्यासाठी नावल्याला सुद्धा कार्यक्रम करण्यासाठी, सांस्कृतिक कार्यक्रम करण्यासाठी त्या ठिकाणी सभागृह पाहिजे. हा, काही संकोचित बुद्धीच्या विचाराच्या लोकांनी त्या संत सेना महाराजाच्या सभागृहाला विरोध करून त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये विरोधी पत्र देऊन ते ठराव रद्द केला. मला एवढंच म्हणायचं आहे, जेव्हा साहेबांचा आदेश, अशोकराव चव्हाण साहेबांचा आदेश असताना शिवसाहेबांनी त्या ठिकाणी शिवसाहेबांना फोन करून, साहेब विधानसभेपूर्वी त्यांची मुलगी कन्या निवडणुकीमध्ये उभा होती, त्यावेळेस आम्हाला नांदेडला बोलवण्यात आलं होतं. त्या बोलण्यामध्ये तिथं बाळासाहेब देशमुख, संजयजी अलवार यांनी आम्हाला घेऊन गेलं. त्या ठिकाणी नागरिक समाजाची बैठक झाली. तुमचा प्रश्न काय? संत सेना महाराजाचा सांस्कृतिक हे कोणता आहे सभागृहाचा, एवढाच प्रश्न आहे ना? हा मग ठीक आहे. शिवसाहेबाला तिथूनच फोन लावले आणि शिवसाहेबाला सांगून हा प्रश्न निकाली काढा. मग तसा निकाली करण्यासाठी मग शिवसाहेबांनी त्याचा ठराव घेतला आणि ठराव घेऊन पास करून आम्हाला पत्र देऊन ठराव पास करून आम्हाला ठरावाची कॉपी साहेबाच्या हाताने दिलेली आहे नांदेडमध्ये. आणि देऊन सुद्धा हे ठराव रद्द होते. हे रद्द होते म्हणजे साहेबाचा आमचा अपमान आहे, संताचा अपमान आहे, महापुरुषाचा अपमान आहे आणि माननीय माजी मुख्यमंत्री शब्दाचा त्यांचा अपमान आहे. हा, या ठिकाणी अनेक विषयावर आमच्या नाभिक समाजाच्या वतीनं इथं विषयावर चर्चा झाली. मुद्देशीर आमच्या चर्चा होऊन या ठिकाणी येणाऱ्या नगरपालिकेमध्ये जिल्हा परिषद असू द्या आणि भोकर, मुदखेड, अर्धापूर तालुक्यामध्ये नाभिक समाजाला सभागृह झालं पाहिजे. ज्या ठिकाणी वेळोवेळी मागणी आहे त्या ठिकाणी सभा
चव्हाण यांनी नाभिक समाजाला फसवले आहे असं वाटते.
म्हणजे ते शब्द गांधर्व केला असे शब्द म्हणायला काय हरकत नाही. साहेबाचे शब्द म्हणजे मी साहेबांनी की नाही आमचा अपमान नाही, आमच्या समाजाचा अपमान नाही, ते साहेबांना साहेबाला समजायला पाहिजे. साहेबाचा अपमान, साहेबाच्या आतून विरोधात मतदान करणार एवढं निश्चित आहे. समाजाला आणि येणाऱ्या नगरपालिकेमध्ये त्यांना प्रतिनिधी दिला.
श्री संत शिरोमणी संत सेनाजी महाराज जीवा माले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज यांना स्मरून मी चार शब्द मांडण्याचा प्रयत्न करतो. तालुका अध्यक्ष यांनी जी आज बैठक आयोजित केली, त्या बैठकीमध्ये बऱ्याच कार्यकर्त्यांनी आपले विचार विनिमय मांडले. व्यावसायिक दृष्टिकोनातून, आरोग्याच्या दृष्टिकोनातून, आर्थिक, सामाजिक आणि राजकीय. तर मित्रांनो, आपला समाज जरी अत्यल्प, अल्पसंख्याक आणि कमी जरी असला तरी बहादूर, वीर आणि समजूतदारपणा आपल्या समाजाच्या कार्यकर्त्यामध्ये आहे असं मला वाटते. आणि सामाजिक दृष्टिकोनातून आपण जे आहे विखुरलेले आहोत. तर मी सर्वांना अशी विनंती करतो की सर्वांनी ज्या एकजूट झालं पाहिजे, आज ही काळाची गरज आहे. आता ह्याच्यापूर्वी आढाव्यामधून सन्या सांगितलं, सन्माननीय माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांचा या ठिकाणी उल्लेख केला. तर प्रथम मी अशोकराव चव्हाण साहेबांचं अभिनंदन करतो की माझ्या सांगण्यानुसार त्यांनी भवानी मंदिर या ठिकाणी एक वेळेस सोडून दोन वेळेस निधी दिला आणि ते आज मंदिर चांगल्या प्रकारे सभागृह उभारण्यात आलं. मुदखेड महादेव गल्लीमध्ये त्यांनी सामाजिक मंदिरासाठी एक वेळेस सोडून दोन वेळेस त्यांनी निधी दिला. मी त्यांचं ह्याही बाबतीत अभिनंदन करतो. रणछोड मंगल कार्यालय या ठिकाणी अशीच बैठक झाली असता सन्माननीय माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेबांनी म्हणले की गायकवाड साहेब, तुमच्या आणि तुमच्या समाजासाठी मी काय करू हे सांगा. तर मी त्यांना त्यावेळेस म्हणलं, साहेब वेळ येऊ द्या, योग्य वेळी मी तुम्हाला निश्चित नक्की तुम्हाला सांगेन. आणि जेव्हा वेळ आली मी त्यांना सांगितलं की मुदखेड मतदारसंघ होता तेव्हा मुदखेड मतदारसंघामधून जेवढे गाव आहेत ज्याच्यामध्ये जे आहे अर्धापूर, बारड, लोण, मुदखेड, मुगट, माळकोठा आणि कुंटूर ह्या ठिकाणी सामाजिक मंदिरं व्हायला पाहिजेत. तर त्यांनी त्यावेळेस होकार दिला. परंतु दुर्दैव असं की मुदखेडमध्ये जे आहे सामाजिक मंदिर होऊ शकलं नाही आणि त्यांनी आम्हाला आमच्या समाजाला झुलवत ठेवलं. तर शेवटी जे आहे त्यांच्या कन्या ज्यावेळेस उभं टाकल्या आमदारकीला, विधानसभेला, तर त्याच्यामधून त्यांनी सांगितलं की यावेळेस मी तुमचं नक्कीच काम करणार नाही. तो त्यांनी तसा आपलं मुदखेडचे मुख्याधिकारी साहेबांना जे आहे सूचना दिल्या, त्यांनी तसा ठराव केला आणि तो पास झाला. परंतु समाजाचं दुर्दैव म्हणा किंवा त्या अधिकाऱ्यांचं दुर्दैव म्हणा, ते ठराव झालेला पास त्यांनी नंतर जे आपलं नकार दिला. तर ह्या बाबतीमध्ये आम्ही जिल्हाधिकारी साहेबाकडे जाणार, त्यांच्याकडे आम्ही दाद मागणार, ही वेगळी गोष्ट आहे. तर मित्रांनो, आज आपण जरी संख्येनं कमी असलो तरी बुद्धीनं कमी नाहीत. आता जे आहे संतोषराव यांनी सांगितलं, आम्ही कुठलाही उमेदवार निवडून आणू शकत जरी नसलो, पाडायचं नक्कीच आम्ही काम करू शकतो आणि हे तेवढी ताकद ह्या समाजामध्ये आहे. कारण बऱ्याच पुढाऱ्यांना असं वाटते की आम्ही यांना जे आपलं पैशानं किंवा आपलं जे आपलं मोठेपणा देऊन सन्या काम करून घेऊ, तर असं आता याच्या पुढे होणार नाही. कुठलाही आमचा कार्यकर्ता तुमच्या प्रलोभनाला भोळी पडणार नाही याची मला खात्री आहे. मित्रांनो, याच्या अगोदर सन्माननीय माजी मुख्यमंत्री आणि आज असलेले देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेब यांनी ह्या समाजाबद्दल जे आहे अपशब्द वापरले होते, परंतु त्यांनी आम्ही तहसीलच्या बाहेर त्यांच्या विरोधात आम्ही निवेदन दिलं लेखी, आम्ही तहसीलच्या बाहेर येण्याच्या अगोदरच त्यांनी क्षमा मागितली. तर मी देवेंद्र फडणवीस साहेबांचं अभिनंदन करतो की खरंच ते मनानं फार मोठे आहेत की त्यांनी ह्या समाजाची क्षमा मागितली. आणि दुसरे आमचे रेल्वे राज्यमंत्री दानवे साहेब ह्यांनी पण जे आहे समाजाबद्दल जे अपशब्द वापरले होते त्यांनी पण क्षमा मागितली. तर SP साहेबांचा मला फोन आला होता की गायकवाड साहेब, आम्ही आता ह्याच्यावर काय करावं? म्हणलं तुम्हाला योग्य वाटते ते करा, जे तुम्हाला काय वाटते. नाही नाही बोले, आम्ही आता तेवढ्या मोठ्या माणसाच्या विरोधात आम्ही कसं करणार, जिथे ही घटना घडली त्या ठिकाणी जे आहे आपलं तुम्ही तक्रार करा. अरे महाराष्ट्र आणि देश म्हणजे काय, कुठल्याही पोलीस स्टेशनला आपलं जर तक्रार जर केली झिरो मधून ती जाऊ शकते. परंतु ते अधिकारी म्हणले बाबा त्याच्या विरोधात आम्हाला काही करता येत नाही. म्हणलं हा तुमचा प्रश्न आहे, आमचा नाही. काय आमच्या तुम्ही चौकशी करा, त्याच्यामध्ये आमच्या विरोधात जर काय आपलं चौकशी निष्पन्न होत असेल तर आमच्यावर कारवाई करा, असं मी त्यांना स्पष्ट सांगितलं. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आज आपण या ठिकाणी जे जमलो ते एकतासाठी जमलो आणि ही एकता येणाऱ्या निवडणुकीमध्ये नगर परिषदेच्या आपण सर्वांनी मिळून दाखवली पाहिजे. तर आता या ठिकाणी लाईव्ह चालू आहे, मला काय आपल्या दुसऱ्या गोष्टी सांगता येत नाहीत, परंतु पुन्हा मी अशोकराव चव्हाण साहेबांना अशी विनंती करतो की साहेब, जे आमच्या जे राहिलेले जे काही प्रश्न आहेत सामाजिक, ते कृपया तुम्ही जे आहे होईल तेवढं लवकरात लवकर करून घ्या, हे तुमच्या फायद्याचं आहे. हे निश्चितपणे मी तुम्हाला ह्या माध्यमातून सांगत आहे. तर मित्रांनो, आज जी बैठक ह्या ठिकाणी जी आयोजित केली, तर सन्माननीय गंगाधरराव साहेब हे आमचे तालुका अध्यक्ष आहेत आणि ह्याच्या पुढं पण ते तालुका अध्यक्ष राहतील आणि आम्ही त्यांच्या पाठीशी राहू. आणि तालुका अध्यक्ष साहेबांना अशी विनंती करतो की तुम्ही कृपा करून सर्वांना विश्वासात घेऊन तुम्ही काम करा, कारण हा सामाजिक प्रश्न आहे, तुमचा वैयक्तिक घरचा प्रश्न नाही, लक्षात असू द्या. तर मित्रांनो, आता ह्या प्रसंगी सांगायचं काय, तर ओबीसी महामंडळामध्ये संत केशशिल्पी संत सेना महाराज हे आर्थिक महामंडळ त्याला जे आहे उप कंपनी म्हणून नियुक्ती केली सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी. तर मला मुख्यमंत्री साहेबांना असं सांगायचं आहे, साहेब आम्हाला उप कंपनीमध्ये टाकू नका, आम्हाला ओबीसी मधून काढून स्वतंत्र आम्हाला जे आहे आर्थिक महामंडळ स्थापन करून द्या आणि आमचे जे आहे त्या महामंडळाला राजकीय दर्जा मिळाला पाहिजे. जसं राजस्थानमध्ये राजकीय दर्जा आहे तसंच महाराष्ट्रात पण राजकीय दर्जा आपण निर्माण करून द्यावा, अशी मी आपल्याकडे या माध्यमातून विनंती करतो. तर मित्रांनो, आज आम्ही आर्थिक या बाबतीमध्ये फार कमजोर आहोत आणि कुठलंही शासन आम्हाला, आमच्या समाजाला, आमच्या व्यावसायिक बंधूला कुठलंही कर्ज उपलब्ध करून देत नाही. आज ही जी ओबीसी आर्थिक महामंडळ आहे त्याच्यामध्ये 1 लाख रुपये आज बिनव्याजी दिल्या जातात, परंतु त्याच्या एवढ्या शर्ती एवढ्या अशा ठेवलेल्या आहेत, ती शर्त कोणीही पूर्तता करू शकत नाही. म्हणून माझे मुख्यमंत्री साहेबांना पुनश्च विनंती आहे की तुम्ही स्वतंत्र दर्जेचं आम्हाला जे आहे आर्थिक महामंडळ स्थापन करून द्यावे. धन्यवाद.